तेजस.
बोला ना सरपंच.
अरे कधी टाकलं दुकान?
या सीझन मध्ये सुरू केलं.
अरे वा वा, बरं वाटलं यार.
हा सरपंच, तुमचा आशीर्वाद आहे म्हणून चाललंय.
तू प्रामाणिकपणे काम करा, कोणाला फसवायचं नाही, कळालं का?
नाही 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 शक्य
बरं आता मला आहे ना एक काम कर, एक सोयाबीनची गोणी आहे ना बाहेर काढून ठेव. हा बाळू आला का त्याला देऊन टाक.
घेऊन जा ना.
हा किती पैसे झाले?
चालतंय ना, चालतंय चालतंय. पंचवीसशे सरपंच.
पंचवीसशे बरोबर आहेत ना?
हा एवढे काय घाई आहे सरपंच?
जास्त नाही घेत तू? नाही नको. अरे एक तर तू नवीन दुकान चालू केलंय आणि आमच्यासारख्या उधार ठेवायचं म्हणल्यावर कसं जमन? हा ठीक आहे, Balu येईल देऊन टाक त्याला.
Thank you thank you.
हा चल येऊ का रे मी?
चालतंय चालतंय चालतंय, बिंदास बिंदास. हो सर.
काय चाललं तेजस भाऊ?
राम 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 राम. काय नाही भाऊ, चालू आहे निवांत आपलं काय धंदा.
बरं झालं भाऊ तू फाटो चालू केलंय, नाही तर पार जिल्ह्यात जावं लागायचं, भेटत नाही भेटत.
हा मग काय, मग आपल्या गावकऱ्यांसाठीच केलंय.
चांगलं केलं.
काय म्हणता,
काय अरे यंदा आता पाऊस बिऊस झालाय, काय करा सुचना राव. कापसाने मागच्याच तो पाहिले कसं केलंस, पार सहा हजार भावाला राव.
फार वाट लागली सगळी.
काय हा
तुम्हाला हे सांगू का, फक्त डोळे झाकून सोयाबीन करा यावेळेस, विषयच नाही.
काय सांगतो
तुम्हाला सांगतो, कमी खर्चात शंभर टक्के नफा, बघायचा विषय नाही, काहीच नाही.
हा राव, सोयाबीनचे तेलाचे भाव काय वाढले.
लय वाढली, सोपं राहिलं काय आता. गोणी घेऊन टाका एक सोयाबीनची, बिंदास चालू करा, बिंदास.
होय, उत्पन्न एकदम हमखास ना, केवढ्याला आहे कोणी?
शंभर टक्के विषयच नाही सर. पंचवीसशे फक्त.
होय, हायला मग स्वस्त आहे राव.
हा लय भारी, घेऊन टाका. पैशाचं काही नाही एवढं, म्हणजे बघा.
नाही नाही कसं आहे बिल करून टाक, म्हणजे कसं आहे तेजस शंभर टक्के आहे ना अवेलेबल?
अरे शंभर टक्के काढून ठेवतो कोणी लगेच.
नाही तर उगा काय पैसे बिल बिल झालं मग नाही ना दिली कोण नाही.
लगेच देऊ का? लगेच देऊ का?
मी पाठवतो कोणाला तरी, मी गाडी नाही आणली नेमकं.
हा
मी काय करतो प्रेमाला पाठवतो. हा देऊन टाक कोणी त्याला, परत नाटकं नको बरं का तेजू.
बिंदास्त. हो शंभर टक्के शंभर टक्के. ऐकला बस करा, पाठवा लगेच काढून ठेवतो कोणी लगेच.
हा म्हणजे चालेल चालेल चालेल, झालं बघ काम एकदा.
तुम्ही गेल्या गेल्या राव, काय राव. चला. हा बाळू येऊ शकतो म्हटल्यावर गुन्हे आधी बाहेर ठेवले पाहिजे सरपंचांची. ठेवतो आता. काय हो? चला जेवायला.
अरे अय तेजे, अरे जेवायला गेलं का नाही? असं कोण दुकान हे करून ठेवत राव? कोणी इथं ठेवतो. आपलं काम झालं. शामराला जावा काय करायचं तेव्हा करीना ते.
चायला गोणी नेली काय बाळूनी? मग नेली वाटतं, जाऊ दे. शटर कोण लावलं म्हणजे? कोण येत?
कुणाची गोणी वाटतं घेऊन जावी, निम्म्या किमतीला इकली तरी लय परवडन मला.
अय यार घंटे, काय विषय?
ते गोणी नेली ती तुझ्याकडून, पण आमचं डेप्युटी म्हणले सोयाबीन लावायचं कॅन्सल झालंय, कपाशी लावू म्हणले.
हा कमून? हा सोयाबीन चांगलं होतं ना, मेंटेनन्स कमी, सगळ्या गोष्टी कमी.
हा हा मी सांगितलं पण ते ऐकनाच, ते म्हणले आपण कपाशी लावू. मग ते गोणीच पैसे देऊन टाका परत.
असं पण मग ते डेप्युटीला म्हणा कपाशीचं पण बी माझ्याकडूनच घ्या.
हा मग उद्या न्यायला येतील ना, आता मला म्हणले पैसे घेऊन ये.
पैसे मागितले का?
हा
बर, पण ते नक्की माझ्याकडूनच घ्या तुम्ही.
हा
दे जरा पंचवीसशे.
अयो एवढे चालतंय.
हा सांग डेप्युटी ना.
हा सांगतो.
हा उद्या मग बी घ्यायला.
हा उद्या परवा येतील ते, जमलं तेरावा बी येते ना.
हा बर बर ठीक आहे.
येऊ का?
हा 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 चांगलं होतं सोयाबीन डेपुटींचं.
ह्यो कामगार बाळू आहे का मी आहे हेच कळा ना आता.
काय सरपंच?
अरे काय जरा मग बसून त्या बाळूला फोन लागतोय, फोन लागा ना, इकून तिकून लागला म्हणतो मी वारीत गेलोय. आता ते सोयाबीनची गोणी कोणी न्यायची, काय न्यायची, काय आता?
अहो सरपंच गोणी मागाशीच घेऊन गेला त्यो.
कोण बाळू?
मग
अरे तू काय भांग बिंग प्याला कर त्याच्या. काल रात्रीच गेला तो वारीला, दिंडीला गेलाय, पंढरपुरात पोहोचला बी त्यो.
अहो कसं शक्य आहे सरपंच? मगाशी मी गोणी ठेवून गेलो, गोणी आता नाही तिथं, घेऊन गेलाय बाळू.
ही काय गोणी आहे नाही काय म्हणतो?
अहो ती माझी गोणी सरपंच.
आता तू गोणी तुझीच होती, पण मी तुझ्याकडून विकत घेतली होती.
नाही नाही सरपंच, गडबड होती. मी जेवायला जाताना गोणी ठेवून गेलो, बाळू घेऊन गेला गोणी. ही माझी गोणी काढलेली मी.
अरे बाळू पंढरपुरात आहे, इथं काय त्याचं भूत आहे का तुझी गोणी न्यायला? मी तर नाही नेली गोणी. मग बाळू पंढरपुरात आहे, आमची गोणी कस काय कोण नेईल? तुझा काहीतरी गैरसमज होतोय. ही गोणी आमची आहे, मी आता ती न्यायला आलोय. हे बघ गाडी पण आणली न्यायला.
अहो सरपंच मी खरं सांगतो, मी गोणी ठेवून गेलो, घेऊन गेला बाळू सरपंच. असं कसं होऊ शकतं
त्याच्या अरे त्याच्या मी मागाशी तुला म्हणलो प्रामाणिकपणे धंदा करतो, हे सुरू केला का तो आता?
सरपंच? तुम्हाला वाटतं का मी असं करेल सरपंच?
अरे मग कस काय माझी गोणी अजून मी नेलीच नाही, तू म्हणतो नेली.
अहो सरपंच मी ज्या जाताना लक्ष,
तेजस प्रेम काय आला नाही, मी गोणी घेऊन जातो.
तुम्ही दोन मिनिट थांबा राव, इथं लय लय डोक्याला ताण झाला राव सरपंच. थांबा दोन मिनिटं, बोलतायत ना, दोन मिनिट बोला तुम्ही सरपंच.
हा ही गोणी माझी आहे, ही गोणी मी घेऊन जाणार, मला बाकी माहित नाही. एक तर सोयाबीन मिळत नाहीये.
अहो सरपंच तुम्हाला समजून घ्या, मी गोणी स्वतः जेव्हा जाताना ठेवून गेलो तुमच्यासाठी.
अरे मग कोणी नेली गोणी? तुझ्या दारातून गोणी गेली, जबाबदार तू आहे त्याला, मी काय करू त्याला?
आपण बाळून नाही नेली, मग नेली कोणी कोणी?
मला काय माहित कोण नेली, ही गोणी माझी आहे.
माझी गोणी मी घेऊन चाललो. मला माम
अहो तुम्ही काय येडे झाले काय? तुमची कसं काय गोणी यांचाच सुटा ना अजून, तुम्ही कुठं सुरू झाले मध्येच?
म्हणजे अरे पैसे दिले तुला मी मगाशी पंचवीसशे रुपये मोजून.
अरे बरोबर दिले, पण इथं एकच गोष्ट सॉल्व्ह आहे ना, तुम्ही मध्ये मध्ये काय करू राहिले? थांबा ना दोन मिनिटं.
तो कोण नेणार होता गोणी न्यायला?
प्रेम येणार होता ते म्हणला नाही नाही नेली म्हणून ते मी आलो न्यायला.
अरे मग प्रेमे नेली असेल ती गोणी.
वा वा वा, म्हणजे प्रेमीनी गोणी नाही नेली, बाळूनी गोणी नेली, मी खाल्ली काय सरपंच?
आता तोच विचार कर काय केलं तो तिचं.
ए भो तू बघ,
काय पिढा झाली भाऊ माझ्या डोक्याला माझ.
ही गोणी माझी आहे, मी घेऊन जाणार.
मी घेऊन जाणार आहे, माहिती कोणी माणूस वाट पाहतोय शेतात.
अहो तुम्ही समजून घ्या, तुम्ही काहीतरी घोटाळा होतोय. मी गोणी ठेवून गेलो होतो, गोणी कोणीतरी घेऊन गेले. एक तर मग प्रेम्या घेऊन गेला नाही तर बाळू घेऊन गेलाय. तुम्ही ठरवा दो कोण घेऊन गेले, पण गोणी गेलेली.
बाळू आलेलाच नाहीये.
अहो, प्रेम बी नाही आला, फोन केला मी त्याला, ते म्हणा तुम्ही तुमची घेऊन या.
ए तो प्रेम आहे, तू घोळ घाल, मला नको सांगू, मला माझी गोणी पाहिजे.
मी घेऊन जाणार आहे.
काय पिढा झाली बा. अरे यार काय करू राहिले तुम्ही?
ए कस काय गोणी घेऊन जाणार तू?
मी पैसे दिले तर
मी काय कवड्या दिल्या का मग?
बघा
ते तुम्ही तुमचं बघा भाऊ.
तुम्ही तुमचं बघा.
माझी ती.
ए ए ही गोणी त्याला देऊन टाक, दुसरी गोणी मला दे, विषय संपला.
पैसे दिलेत मी. हा
काय एवढे मोठे माणसं झाले तरी भांडता लहान पोरासारखे.
अहो सरपंच तुम्ही, अरे बरं घंटे तू आला. घंटे गोणी कोणाची आहे?
मला काय माहिती.
हा
ए
मला काय माहित नाही, पैसे दिले आणि आम्हाला गोण्या पाहिजे, संपलं बरोबर की नाही सरपंच?
अरे संबंधच नाही, मी सांगतोय गोणी माझी ती. तू
अरे चड्डी कुठे गेली माझी? उजे, ए उजे, अगे चड्डी कुठे माझी? इथे वाळू घातलेली कुठे तरफडी काय नव्हता ही टायमाला आंघोळीला जायचं एक तर आयलं, पण चड्डी गेली कुठं?
आईला मला अडचणीत अडचण आजच असं व्हायचं होतं. वैताग आलाय मला.
काय झालं रे?
काय व्हायचं राहिलंय?
बाबड का उतरलंय मग तुझं?
अरे उतरलं म्हणजे काय, साला सगळं चोरताना पाहिलं होतं, माझी चड्डी चोरली राव कोणतरी आज.
चड्डी चड्डी चोरली
मग एक अरे चड्डीच ना, तुला काय ऐकू येत नाही काय? एक तर अडचणीत अडचण राव सालं.
गावात.
पण लोक भयकलेत रे, सोनं चोरताना पाहिलं होतं, चड्ड्या बी चोर राहिलेत. आईला
तुझीच नाही गेली, माझी पण चड्डी गेलेली.
काय काय मजा करतो चड्डी
हा मग हा व्हॅन्सेनची ती होती पण काहीतरी हा, तेच व्हॅन हुसेन का काय ती.
व्हॅनसे नाही, व्हॅन हुसेन नीट बोल जरा. यार पण हे काय विषय झाला म्हणजे तुझी कस काय गेली अचानक?
मला काय माहिती आता कसं काय गेली, मी काय राखणार होतो चड्डीला.
हे यार गावात का,
सकाळी उठून बघितलं चड्डी दिसाना,
अरे मग गावात का चड्डी चोर आला काय?
मला तेच वाट राहिले.
हो आता अवघड झाली परिस्थिती तर.
अरे कालची धुवून घातली परत, तासभर वाळायला ठेवली परत तीच घातली.
खरं काय? अरे तू तर घातली मग आता ते पंचायत झाली.
आता डोकं बंद पडलं राव त्याच्या.
आता काय करावं बुवा, आता वैताग आला बुवा. मला सांग गावात अजून कोणाची गेली का?
हा आता मी सगळ्यांना विचारते होतो का भाऊ तू चड्डी गेली काय, चड्डी गेली काय.
नाही नाही तसं नाही, म्हणजे विचारलं फक्त मी. लगेच मला उडू राहिलं माझ्यावर.
आधीच एक तर मला टेन्शन आलंय माहिती का मरणाचं, एवढी चांगली चड्डी होती राव.
मग आता मग आता करायचं काय आता, कुठं शोधायची?
मला कसं काय माहिती, कोण मला माहिती का आता कोणाकडे शोधायची?
तुला तर काहीच माहित नसतं म्हणा, तो कुठं विषय घेतला मी. बरं जाऊ दे.
दुसरी घ्यावं लागणार नाही जाऊन आता,
अरे तू घेशील बाबा, माझ्याकडे पैसे नाहीत, कुठून घेऊ मी? एक तर अडचणीत अडचण कशी घेतली ती मला माझं माहिती.
उधार घ्यायची का
हा उधार आपला नानाचं बसले दुकान, ते उधार द्यायला.
नंतर देता येतील मग एका चड्डी विणायचं का आता?
कुठून द्यायचे?
हा
बरं बघावं लागेल मग आता, विचारावं लागेल देत का
चल ते शरद बड्यांच्या दुकानात जाऊ. हा हा देते चल ते.
बड्यांच्या. बरं चल. शेठ अंडरपॅन्ट आहे ना, द्या बरं एक नव्वदची द्या.
म्हणजे पंच्याऐंशी दोघाला पण. हा दोघांना पण, दोघांच्या संग संपलाय.
हा हा आता लय मोठा विषय आहे, तुम्हाला सांगेन कधी नंतर.
आहे ना? कोणतं आहे ब्रँड?
नव्वदची पंच्याऐंशी आधी.
मला एक शंभरशे दाखव रे.
शंभर.
शामराव, तुमची बी गेली काय?
गेली म्हणजे?
चड्डी.
हा.
बघा आता एवढंच राहिलं होतं ऐकायचं. अहो, आमच्या बी चोरी गेल्या आहेत.
म्हणजे बरोबर आहे.
चोरी गेले?
हा.
मग
आईला मला वाटलं उजीने हरवली. मी मोक्कर घोडी लावून आलोय उजीला, माहितीये का आता.
पाहिलं का, कोणाला गोड लावायची, कोणाला लावून आलेच.
काय करणार राव.
अरे पण कोण घुसलं कोण गावात असं?
आईला गावात अंडरपॅन्ट चोरी व्हायला लागले म्हणलं अवघड झालं आता.
अहो, सोनं चोरीपर्यंत ठीक होतं, अंडर पॅन्टी बी जायला लागले.
अंडर पेंटी चोरी ते अंडर पेंटी विचार करा.
लाजा सोडल्यात गावाकडच्या लोकांनी.
काय माझं
आईला अवघड झालं बुवा आता.
बरं दाखवा.
म्हणजे वाळ्याची पंचायत कुठे टाकावायची परिस्थिती झाली आता.
काय बोलणार आता, अवघड आहे सगळं.
अय समस्त ग्रामस्थ सोनेवाडी इथं काय करताय?
अंडरपॅन्ट घ्यायला.
अंडरपॅन्ट? अरे काय अंडरपॅन्ट खरेदीचा मुहूर्त आहे काय? ते कधी अंडरपॅन्ट घ्यायला आले?
आता काय सांगू सरपंचांना?
काय रे, काय रे श्याम,
काय सांगाय सरपंच तुम्हाला, अहो रात्री वाळू घातलेली होती. हा सकाळी पाहायला गेलो आंघोळी टायमात चड्डी गायब ना.
चड्डी गायब झाली? तुझं काय प्रेम?
मग त्यातली आपलं म्हणजे माई पण चड्डी गायब झाली.
ती चड्डी चोरीला गेली.
हा.
तुझा?
अहो सरपंच, माहीत रात्री झोपताना घातलेली होती हो, सकाळी उठलो तर चड्डीच गायब.
अरे कोण आहे हा माणूस चड्ड्या चोरणारा? हा, शोध लागला नाही त्याचा?
कशाच काय अजून
काहीच नाही, आम्ही पहिले चड्डी घ्यायला आलो इकडे त्याच्यामुळेच.
काय आपल्या गावात सोनं नाही, गाड्या चोरीला नाही, लोकांच्या गाड्यातलं पेट्रोल चोरीला नाही गेलं एवढ्या दिवसातून चड्डे चोरायला लागले चोर.
कोण असेल बरं?
काय करू, काय माझं डोकंच चालवणं, विचार करून करून दमलोय मी.
तुमच्यावर काही संशय, कोणावर काही डाऊटफुल काही?
आता काय संशय घ्यावा?
कोण संशय का आता आहे की कोणी आपलं
आता गावात तर एकच इपी तर आहे आपल्या
कोण?
कोण
घंट्या.
गांठ्याला काय करायचं चड्ड्यांचं? काही बी काढी तुम्ही.
हा बरोबर आहे ना,
चला
हा ते खरंच
ते काय
घ्या आणि
आहे.
करेन?
निघा.
चल दे भाऊ मला
चला
दोन्ही एकत्र केलं का?
शंभर,
दोन्ही एकत्र गेलं का?
हा.
ठीक आहे.
मला शंभर दे भाऊ.
हा, आणि ते पैशाचं सांगा शेटला. हा देतो.
हो सरपंच असले देऊन टाका ना आमच्या मग.
तुम्ही अंडरपॅन्टी घाला, तुमचे बिल मी देतो.
ए बरं राहू दे, नंतर देईन मी.
मला तर वेगळा संशय, तुम्ही एका ठिकाणी तर नव्हते अंडरपॅन्टी काढल्या,
नाही हो.
ओ सरपंच नाही हो असलं
तसला काय गोळ नाही घातलेला?
ए सरपंच चेष्टा करता काय?
काय
मी म्हणलं एका ठिकाणी उतरिलं आणि तशाच गायब झाल्या का काय?
नाही हो, नाही खरंच नाही सरपंच.
नाही नाही
ते बघू आपण. हा येतो सरपंच.
हा हा.
मला दे ना शंभर. सरपंच द्या तेवढे.
अय अय द्या काय तू दे पैसे.
अहो प्रश्न गावात चोरीचा आहे, मग सरपंच जबाबदारी. आज काय करता?
काय काय बनेल याच्या नावावर टिपून ठेव.
हा
ऐक ना, मला एक शंभरचे दे ना.
आता तरी जपा भावांनो.
जपावच लागल.
हा नाही तर मग काय रोज रोज अंडरपॅन्ट विकत घ्यायच्या काय?
मी तर घरात ठेवत असतो नाही तर मग
होय, कुठं वाटत होते?
वाटत होते नवीन घेतले.
विकत आणले,
हा, तुम्ही इकडं आणलं सापडले असतील तुम्हाला.
अरे गप्प आहे, नवीन घेतल्या बाबा.
का बरं?
का बरं म्हणजे? अरे इथं काय कळा ना आम्हाला, चोरी गेल्या अंडरपॅन्ट आमच्या तिघाच्या बी.
मग
येडे झालोय आम्ही विचार करू करू.
तिघांच्या पण
हा
तिघांच्या पण
माझी नाही गेली चोरीला. विचारा का?
का
का
मी घालतच नाही.
बरोबर आहे त्याचं, डेपुटी देतच नसते ना तुला.
हा मग त्या सांभाळून ठेवा, नाही ह्या बी जायच्या चोरीला.
हा हा
उगा हाताने कुठं ना.
याला मी हाय नाही का दिवशी खरं सांगतोय.
त्याच्या पाहिलं ना तू, शंभर टक्के ना आपल्या अंडरपेंडी चोरीला परत जाणार आहे. आपण एक काम करू आता, या अंडरपेंडी आहे ना सीसीटीव्ही खाली वाळायला घालू.
बस बस माझ्या मनातलं बोलले तुम्ही.
डोळे काय दिले देवाने आपल्याला मग? काय धर काय रे अंडरपॅन्ट
अयो
हा? अरे चड्डी चोर आहे.
चोरी हा
हा काय म्हणला मला तू? हा कोणी चोरले?
कोण चोरी अंडरपॅन्टी?
मला मला काय माहिती.
तुला काय माहिती कोण चोरी अंडरपॅन्ट?
काठी घाल, घाल काठी.
अयो आता नाही ना, आता नाही चोरणार.
हा ना हा ना हा
काल तू चोरली ना, काल तू चोरली ना.
हा
हा
बिन लाज हा म्हणतो परत.
कोण चोरी कोण चोरी अंडरपॅन्ट आमच्या?
अरे पावसामुळे ना माझ्या अंडर पॅन्टीच वाळत नाही आणि नवीन अंडर पॅन्टी घ्यायला डेपुटी पैसे देत नाही.
मग आमच्या फेडतो काय त्याच्यामुळं?
हा घरी घेऊन जायच्या, जी सुकल ती घालायची, जुनी फेकून द्यायची.
अरे याची हा ना याची माझी ठीक आहे, पण यांची कस काय बसली तुझ्या कमराला?
यांची अंडर पॅन्ट घालतो ती ढिल्ली होती ना, मग तिला वरून डेपुटीचा मोठा बेल्ट आहे तो लावितो.
हा
या
याला काय, याला हा ना दोन चार टाका मी तेवढं.
अरे काय वाटत तुला? हा इथं अरे येवता आज बिना अंडरपॅन्टीचा झेंडतोय. हा माहित काय आलो सांगू तुला? तू आहे ना परत जर अंडरपॅन्टी चोरली ना असा फटकीन ना तुला.
हा नाही
नाही नाही मी काय म्हणतो, याला ना सरपंच ताब्यात द्यायचं नाही तर ते धडा शिकवते.
नाही नाही काय गरज नाही, जाऊ दे याला अद्दल घडी परत.
ती कुणाची?
बघ.
काय काय काय?
ए,